फक्त लाडकी बहीण असा उदो उदो करीत असताना या Maharashtra मध्ये बहिणींवर अशा प्रकारे अत्याचार होताना आपल्याला दिसून येत आहेत. याचाच अर्थ माता भगिनीच काय तर विद्यार्थिनींचे संरक्षण देखील सरकार करू शकत नाही. उरण, बेलापूर, मीरा भाईंदर, मुंबई या ठिकाणी देखील मागील काही दिवसांमध्ये अशाच प्रकारच्या घटना घडल्या आहेत. बदलापूरची घटना ही नक्कीच निषेधार्ह आहे. आंध्र प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे अशा गुन्हेगारांना शूट केले होते तशीच शिक्षा देण्याची आवश्यकता असल्याचे स्पष्ट मत मांडत गुन्हेगारांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी देखील शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बदलापूरच्या दुर्दैवी घटनेबाबत प्रशासनास केली आहे.
या Maharashtra मध्ये बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार दुसऱ्या बाजूनं होताना आपल्याला दिसतात. याचाच अर्थ इथं माता भगिनीचं काय, विद्यार्थिनींचं सुद्धा संरक्षण सरकार करू शकत नाही. आणि एकीकडं लाडकी बहीण नावानी एक वेगळं शोबाजी ज्याला म्हणता येईल असं करण्याचा सरकार प्रयत्न करतंय. फार दिवस नाही झाले उरणला एक घटना घडली, बेलापूरला एक घटना घडली, मीरा भाईंदरला घटना घडली, मुंबईत काल परवा घटना घडली. आणि असं असताना बदलापूरची घटना ही निषेधार्ह आहे. असं कृत्य करणाऱ्या लोकांना मी तर म्हणतो मागे आंध्रामध्ये कसं <clears throat> shoot केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे. गुन्हेगार मोकाट सुटलेले, याला कारण सत्ताधारी <clears throat> हेच गुन्हेगारांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती आहे. मग या घटनेचा निषेध करत असताना गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
बदलापूर स्टेशनला रेल रोको सुद्धा नागरिकांनी केलेला आहे. संतप्त प्रतिक्रिया त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळते.
बिलकुल, कारण हे होणार अशा प्रकारच्या घटना महानगर सोडून ग्रामीण भागामध्ये बदलापूरसारख्या छोट्या छोट्या शहरात जर होत असेल तर नागरिकांच्या प्रतिक्रिया येणारच आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या प्रतिक्रियेचा मोठ्या प्रकारे जनआक्रोश होऊ शकतो. जे लोक हिंदू काय जन आक्रोश म्हणतात, मला असं वाटतं या भगिनी हिंदू नाही का? उरणची भगिनी असेल, बेलापूरची असेल, बदलापूरची असेल, हे यांना दिसणार नाही, हे बिलकुल दिसणार नाही यांना. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध आम्ही करतो.